नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. दिग्विजय कुस्ती केंद्राचा तुफानी मल्ल पैलवान तुषार साळुंखे याने गुरुवर्य वस्ताद भीमराव आबा शिंदे तसेच पैलवान नितीन शिंदे, पैलवान सचिन शिंदे यांच्या मार्गदर्शनात दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी जाणता राजा कुस्ती केंद्र लोणीकंद या ठिकाणी सीनियर नॅशनल कुस्ती स्पर्धेत निवड चाचणी पार पाडली. त्यामध्ये दिग्विजय कुस्ती केंद्राचा तुफानी मल्ल पैलवान तुषार साळुंखे याने त्रेसष्ट किलो ग्रीको रोमन प्रकारात प्रथम क्रमांक मिळवला. पैलवान तुषार साळुंखे हा सांगली जिल्ह्याचा पहिला खेळाडू आहे ज्याने सीनियर नॅशनल वरिष्ठ राष्ट्रीय प्रकारात राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेत सुवर्ण पदक पटकावून राष्ट्रीय स्पर्धेत निवड होणारा दिग्विजय कुस्ती केंद्राचा मल्ल आहे. आठ मार्च रोजी पंजाब येथे होणाऱ्या सीनियर नॅशनल कुस्ती स्पर्धेसाठी निवड झाली आहे. फेडरेशन कप राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेसाठी महाराष्ट्राच्या कुस्ती संघात ग्रीको रोमन या कुस्ती प्रकारात त्याने स्थान मिळवले आहे. दिग्विजय कुस्ती केंद्राचे वस्ताद, पालक, पैलवान वर्ग, शिक्षक आणि सर्व कुस्तीप्रेमींकडून तुषारचे अभिनंदन होत आहे.